श्री ज्योतिबाची चैत्र यात्रा 23 एप्रिल रोजी होत असून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली यात्रा नियोजनाची आढावा बैठक घेण्यात आली. यंदा यात्रेला 10 लाख भाविक उपस्थित राहतील. या अनुषंगाने पाणीपुरवठा, स्वच्छता, वाहतूक, सुरक्षा, आरोग्य आदी सुविधांचा आढावा घेण्यात आला. जिल्हा प्रशासनाकडून यात्रेनिमित्त ज्योतिबा डोंगरवर विविध कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. यंदा प्लास्टिकमुक्त यात्रा करण्याचा संकल्प राबवणार असल्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी सांगितले.
तर यात्रेच्या नियोजनाच्या अनुषंगाने सर्व तयारी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. ते शेवटच्या 5-7 दिवसामध्ये करण्याचं कार्यवाही सध्या सुरू आहे. तर यावर्षी यात्रेच्या अनुषंगाने एक प्लास्टिकमुक्त यात्रा करण्याचा एक संकल्प सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने, सर्वांच्या सहभागाने आपण केलेला आहे. त्यामध्ये महिला बचत गटांकडील काही कापडी पिशव्या वापरून प्लास्टिकचा वापर टाळण्याचा आपला प्रयत्न राहील. त्यासोबतच यावेळी थोडं तापमान आहे ते जास्त आहे, त्यामुळे भाविकांना सुद्धा आव्हान आहे की येताना या अनुषंगाने थोडी दक्षता घेऊन आपण यावं, पुरेसं पाणी घेऊन यावं, पाणी पित राहावं. या ठिकाणी टँकरची आपण व्यवस्था करणार आहे आणि उष्माघाताचे प्रमाण टाळण्यासाठी आरोग्य विभाग सुद्धा दक्षता घेतोय, आपले व्हॉलेंटियर सुद्धा त्या ठिकाणी राहणार आहे. तर त्या अनुषंगाने दर्शन रांग असेल किंवा यात्रा स्थळावरती असेल तर आरोग्य विभाग आणि प्रशासन उष्माघात टाळण्याच्या अनुषंगाने सर्व दक्षता घेणार आहे आणि याबाबत काही आव्हान जी दक्षता घ्यावी, ज्या प्रिकॉशन घ्यावी त्याचं आव्हानही भाविकांना केलं जाणार आहे.
या बैठकीवेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेंद्र पंडित, पन्हाळा शाहूवाडीचे प्रांताधिकारी समीर शिंगटे, देवस्थान समितीचे सचिव सुशांत बनसोडे, पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे प्रसाद संगपाळ, मंदिर व्यवस्थापक धैर्यशील तिवले आदींसह अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. BPNसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.